नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत लेंगरे जिल्हा परिषद गटातून सोनिया बाबर यांना उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्याकडून करण्यात येत आहे. स्थानिक पातळीवर जनतेशी सलोख्याचे संबंध राखत समाजकार्यात सक्रिय असलेल्या सोनिया बाबर यांच्या नेतृत्वावर कार्यकर्त्यांचा पूर्ण विश्वास आहे. दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर व आमदार सुहास बाबर यांच्या विकासाचा वारसा खंबीरपणे चालवण्याची धमक सोनिया बाबर यांच्यात आहे. गेल्या काही वर्षात त्यांनी महिलांसाठी स्वयंरोजगार, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात केलेले उपक्रम सर्वदूर पोहोचलेत. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे जनतेमध्ये त्यांच्याबद्दल चांगला विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली आहे. त्याचबरोबर महिलांच्यात त्यांची मोठी क्रेज आहे. सर्वसामान्य लोकांनी आता बाबर यांच्या नावाची मागणी होत आहे. लेंगरे गटातील लोकांना विकासाची गती कायम राखण्यासाठी ही उमेदवारी गरजेची आहे. स्थानिक युवक, महिला व सामाजिक संघटनांनीही त्यांच्या उमेदवारीस पाठिंबा दर्शवला असून लेंगरे गटात परिवर्तन आणि विकासाचा चेहरा म्हणजे सोनिया बाबर असा सूर कार्यकर्त्यांमध्ये ऐकू येत आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.